आलाच लवकरच टाकून. त्या बांधावर घ्यायचं अण्णा, त्या बांधावर बोलला ना. मग ते इथलं माती घेतली असती, जमलं असतं. ह्या वनस्पतीला तेरडा असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये त्याला बाल्सम म्हणतात, तर आमच्या गावाकडे त्याला कोंबरा तेरडा असं म्हटलं जातं. ती माती डायरेक्ट काढायला भेटली असती तर मस्त होती. मित्रांनो, ह्याला पेंड बोलतात आणि याच्याबद्दल माहिती सांगायची झाली तर ज्येष्ठा गौरी जेव्हा विराजमान होतात त्याच्या आदल्या दिवशी हे तेरड्याची झाडं आहेत आणि त्याच्यावर फुलं असतात. तुम्हाला माहीत आहे, विशिष्ट प्रकारच्या प्रजाती आपल्या देशात आढळतात, त्यातलीच एक रानात आढळणारी ही प्रजाती आहे. आणि गौरींच्या आदल्या दिवशी ही झाडं घेऊन येऊन ह्याला म्हणजे एकत्रितपणे आणली जातात, सुपामध्ये आणली जातात आणि मोस्टली म्हणजे स्त्रियाच घेऊन येतात ही झाडं आणि त्यांची आणल्यानंतर पूजा केली जाते आणि ते मखरांच्या बाजूला बसवली जातात. पिठोरीच्या दिवशी म्हणजेच पिठोरी अमावस्या असते त्या दिवशी आणि गौरीच्या आदल्या दिवशी ह्या झाडांना खूप महत्त्वाचं असं स्थान असतं आणि देवांच्या देवींच्या जागी त्यांना पूजलं जातं. पूर्वीच्या काळी मूर्ती नसायच्या तेव्हा गौरी म्हणून या झाडांनाच पूजलं जायचं आणि त्यातलीच पेंड आहे. ही पूर्वीची आमच्याकडची परंपरा आहे. ज्या दिवशी गौरी विराजमान होतात त्या दिवशी ते झाडं जे आणलेले असतात तेरड्याची पत्री म्हणून त्यांना बोलतात आणि त्यातलंच एक पेंड असं आणलं जातं शेतावर. आणि तुम्हाला माहिती आहे, गावाकडे शेती बोलल्यानंतर सर्व काही शेतीवरच अवलंबून असतं आणि गावाकडे अजूनही पूर्वीच्या परंपरा जपल्या जातात. त्यातलीच ही एक परंपरा आहे की तो पेंड तिथून घेऊन येऊन आणि जे नैवेद्य असतं, जे आपण देवाला गौरी मातेला दाखवलेलं नैवेद्य असतं किंवा गणपती देवाला जे नैवेद्य दिलेलं असतं त्यातलं थोडंफार नैवेद्य घेऊन आपण शेतावर येतो. आणि शेतकरी हा पूर्ण म्हणजे निसर्गावरच अवलंबून असतो, त्याचाच हा एक भाग आहे. ह्या दिवशी म्हणजे तो पेंड आणून इथे सुपीक जमीन असते आपली, त्यातलीच ती माती घेतली जाते आणि त्याच्यामध्ये जे ते पुरलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, जेणेकरून शेतकरी रायाला असं धान्य मिळावं या उद्देशानं हे एक देवाला आराधना केली जाते आणि त्याचं पूजन केलं जातं.
तेरडा ही वनस्पती बाल्समिनेसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव इम्पॉटियन्स बाल्समिना आहे. ती मूळची दक्षिण आशियाच्या भारत आणि म्यानमार या देशांतील असून जगभर इम्पॉटियन्स प्रजातीच्या 850 ते 1000 जाती आहेत. भारतात या प्रजातीतील सुमारे 150 जाती आढळतात. ही वनस्पती समुद्रसपाटीपासून सुमारे 1500 मीटर उंचीपर्यंतच्या प्रदेशात वनांमध्ये झाडाझुडपांच्या खाली वाढलेली आढळते. महाराष्ट्रात ही पश्चिम घाट, कोकण, दख्खनच्या पठारी भागात वाढलेली आढळते. ही फुले विशेषतः म्हणजे थंडावा देणारी असून ती भाजलेल्या जागी लावतात. मोदक काढला नाही. आशियातील काही देशांमध्ये ही वनस्पती संधिवात, अस्थिभंग आणि बद्धकोष्ठता इत्यादी विकारांवर वापरली जाते. बियांपासून मिळणारे चिकट आणि हिरवट तेल हे स्वयंपाकात व दिव्यासाठी वापरतात. महाराष्ट्रात गौरी गणपतीच्या सणाला या फुलांना विशेष स्थान असते, म्हणून तेरड्याला गौरीची फुले असेही म्हटले जाते.